राजमाता जिजाऊंच्या चरणी वंदन करतो. सर्व परिवर्तनवादी महापुरुष, या राज्यातील तमाम ओबीसी भटके विमुक्त बहुजनांचं नेतृत्व श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर, आमच्या इथल्या भावी आमदार आदरणीय मुंडेताई, उपस्थित सर्व बंधू भगिनींना माझा जय ओबीसी, जय भीम. बांधवांनो, आज आरक्षण बचाव यात्रा ही या ठिकाणी सिंदखेडराजा इथे आलेली आहे. गेली 13 दिवस या महाराष्ट्रामध्ये आरक्षण बचावचं वादळ श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली 22 जिल्ह्यामध्ये तो वादळ इथे येऊन थांबलेला आहे. इथली सभा झाल्यानंतर जालन्याची होऊन उद्या यात्रेचा समारोप त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे आहे. मी या ठिकाणी आपल्या बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो की उद्या 7 तारखेला प्रचंड मोठं लाखोच्या संख्येनं SC ST OBC बहुजनांचं वंचितांचं शक्ती प्रदर्शन त्या ठिकाणी औरंगाबाद येथे आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आरक्षण बस वाचवण्याची ही शेवटची लढाई आहे आणि या लढाईत जर आपण हरलो तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणून पुढच्या पिढीसाठी उद्या पूर्ण ताकदीनिशी आपले कामं सगळं व्यवहार बंद ठेवून आपण पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी औरंगाबादला यावं असं आपल्याला आव्हान करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय ओबीसी.
धन्यवाद सन्माननीय भोसीकर साहेब. यानंतर अधिकचा वेळ न दवडता ज्यांच्या अतिशय समर्पक नियोजनामधून यानंतर निरीक्षक साहेब आदरणीय कोनकड साहेब संवाद साधतायत.
महाराष्ट्र, हॅलो, आवाज येतोय? महाराष्ट्राचे आराध्य दैवत राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिरावजी फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या सभेचे प्रमुख मार्गदर्शक वंचित BAHUJAN आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य बाळासाहेब आंबेडकर, वंचित BAHUJAN आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष माननीय रेखाताई ठाकूर, या जिल्ह्याचे अध्यक्ष श्री निलेश भाऊ, महासचिव श्री आमचे प्रशांत भाऊ, त्याचप्रमाणे या आमच्या महिला आघाडीच्या राज्याच्या उपाध्यक्ष आदरणीय सविताताई आणि सर्व तालुका अध्यक्ष, महिला आघाडीच्या अध्यक्षा आणि सर्व सन्माननीय विचारमंच. या देशामध्ये ओबीसींना कायम सत्तेच्या बाहेर ठेवणारी जी व्यवस्था निर्माण झालेली आहे, त्या व्यवस्थेतून आमच्या वाट्याला काही आलं असेल तर फक्त मतदान करणं इतकंच आमच्या वाट्याला आलेलं आहे. आज ओबीसीचे जे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे प्रश्न आहेत, आता नव्याने तो महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाला. त्या आरक्षणाच्या प्रश्नामधून जे महत् प्रयासाने माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी 1990ला जे मंडल आयोगाच्या मार्फत या देशातल्या महाराष्ट्रातल्या ओबीसींना आरक्षण मिळवून दिलं होतं, त्या आरक्षणात 2017मध्ये राजकीय आरक्षण इथल्या भाजप सरकारने घालवलं आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं जे सरकार 19 नंतर आलं त्यांनी देखील ते टिकवलं नाही. आज ओबीसींना इथे आरक्षण कुठल्याच प्रकारचं उपलब्ध नाही, परंतु जे आरक्षण आहे शैक्षणिक आणि सामाजिक ते देखील आरक्षण या निवडणुकीनंतर काढून घेण्याचा डाव राज्यकर्त्यांनी केलेला आहे. त्यासाठी हा जो वाद मराठा आणि ओबीसी पेटून दिलेला आहे. आपण आता बघितलं की महाराष्ट्राच्या लोकसभेतून 48 सीट ज्या निवडून दिल्या गेल्या त्यामध्ये 31 खासदार हे मराठा समाजाचे गेले, ओबीसीचे 4 सुद्धा खासदार महाराष्ट्रामधून निवडून गेलेले नाही. हे असं चित्र राहिलं तर विधानसभेत देखील दरवर्षीप्रमाणे ओबीसीचे एकही आमदार निवडून जाणार नाही अशी परिस्थिती आहे. ओबीसींना आरक्षण जर वाचवायचं असेल तर ओबीसींना जागृत होऊन नुसतं मतदार न राहता राज्यकर्ते व्हायला पाहिजे. ओबीसींनी ओबीसींना मतदान केलं पाहिजे. ही बाळासाहेबांनी जे आपला विचार दिलेला आहे हा क्रांतिकारक विचार महाराष्ट्राने स्वीकारलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ओबीसी बचाव यात्रेला जो प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे तो प्रतिसाद बघून मी सिंदखेडवासियांना आवाहन करतो की सगळ्या महाराष्ट्राने एक निर्णय घेतलेला आहे की यावेळेला ओबीसी फक्त ओबीसींना मतदान करतील आणि वंचित BAHUJAN आघाडीने जो दिलेला कॅन्डिडेट आहे, विधानसभेचा जो कॅन्डिडेट आहे, त्याला मतदान करून त्याला सभागृहात पाठवतील. कारण की आमचे प्रश्न फक्त आमच्या समाजाचा माणूस सोडवू शकतो. आम्ही फक्त मतदान करणारे राज्यकर्ते देखील होऊ. मी इतकीच अपेक्षा करतो, मा जिजाऊंच्या चरणी आपण बसलेला आहोत, मा जिजाऊंच्या साक्षीने आपण सर्वांनी हे प्रण करायचा आहे, आपण सर्वांनी शपथ घ्यायची आहे की येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये वंचित BAHUJAN आघाडी जो ओबीसी कॅन्डिडेट इथे देईल त्या ओबीसी कॅन्डिडेटला आम्ही मतदान करून सभागृहात पाठवू, इतकी मी आपली अपेक्षा करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
धन्यवाद साहेब. यानंतर अधिकचा वेळ न दवडता या परिसरात स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या कर्तृत्वाचा वसा पेलत या मातीमध्ये कार्यरत असलेल्या राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची लेक, वंचितांच्या लेक आदरणीय सविताताई मुंडे यांना आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करूयात आणि त्यांना विनंती करूयात आपण उपस्थितांना संबोधित करायचे. आदरणीय सविताताई मुंडे.
समस्त समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी बंधू, मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये साहेबांच्या आरक्षण बचाव यात्रेला देऊळगाव राजा असेल, सिंदखेड राजा असेल, यांनी जोरदार प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. आज 13 दिवस झाले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्यासाठी रस्त्यावर उतरले. 25 तारखेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईवरून चैत्यभूमीवरून आपल्या या यात्रेचा शुभारंभ केला. आज 13वा दिवस मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये साहेब आले. साहेब, तुम्ही ओबीसीसाठी बाहेर पडलात, आम्हालाच कळत नाही तुमचे उपकार कसे मानावेत, कारण आतापर्यंत आम्हाला शिव्या शाप घाणेरड्या भाषेत बोलणं, आमचा ओबीसी इतका दबला आहे की त्याला बाहेर यावा की घरात जावं तेच समजेना झालंय. लक्षात घ्या, कालही आंबेडकर होते, आजही आंबेडकर आहे आणि आज साहेब सिंदखेडराजा नगरीत आले. याच्या अगोदर कित्येक वेळा येऊन गेले असेल, पण साहेब या आज येण्यानं अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा जर कोणाची असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित BAHUJAN आघाडीची का आहे, कारण कोणत्याही पक्षानं आजपर्यंत एकही शब्द असा काढला नाही की महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा वाद पेटतोय आणि या वादावर आपण काहीतरी बोलावं.
हा वाद पेटवला गेला, हा फक्त निवडणुकीसाठी पेटवला गेला. खासदारकीच्या 6 महिने अगोदर प्लॅन करून या जाती जातीत भांडणं निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पहिले हिंदू, नंतर हिंदू मुस्लिम, त्याच्यात जमलं नाही तर नंतर ओबीसी मराठा, असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न राजकीय लोकांनी केला, ज्यांना राजकीय पदावर आपली पोळी भाजून घ्यायची आहे. एक लक्षात घ्या, आतापर्यंत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे सत्तेत गेले नाही तर का गेले नाही? त्यांनी सत्तेला ठोकर मारली, ती तुमच्यासाठी मारलेली आहे. तुमच्यासाठी साहेबांनी आतापर्यंत सत्तेला ठोकर मारली, कारण सत्तेत बसल्यानंतर जे पुढचे सांगतील मतदान करणारे त्यांचं ऐकावं लागतं आणि साहेबाला ते मंजूर नाहीये. वंचित BAHUJAN घटकासाठी जर आपल्याला लढायचं असेल तर सगळ्यात मोठा सहारा कोणाचा असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आहे. मी नेहमी सांगते, आज मी व्यासपीठावर नाव घेण्यास विसरले, कारण समस्त ओबीसी आज व्यासपीठावर साहेबासोबत बसलेत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पंढरीचा विठोबा जसा आपल्या घरी येतोय तसे आपल्याकडं आपल्यासाठी आलेत. आणि आमच्या माऊली रेखाताई, ज्यांनी खरोखर ओबीसीचा प्रश्न पुढे आला तर दुःख होईल असून सुद्धा मला या प्रश्नासाठी लढायचं आहे या शब्दात ताई 10व्या दिवशी घराच्या बाहेर निघले.
बहन जी, आदरणीय बहन जी के इस प्रेस कॉन्फ्रेंस के बारे में आप लोगों से मैं बात करना चाहूंगा।
ताई, खरोखर तुमच्याकडून आम्हाला खूप काही शिकायसारखं आहे
साथियों, आप लोगों ने शायद सुप्रीम कोर्ट का एक अभी जजमेंट आया है SC ST reservation के ऊपर, शायद आप लोगों ने उस चीज पे ध्यान ना दिया हो, परंतु बहन जी ने प्रेस कॉन्फ्रेंस कर कर इस पे अपने विचार आप लोगों के बीच में रखे।
आणि आम्ही शिकतोय सुद्धा. ज्या महिला घराच्या बाहेर निघल्या नव्हत्या, 2 दिवस सुद्धा घराच्या बाहेर पाऊल काढलं नव्हतं, त्या महिलेला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी 2019ला वंचित BAHUJAN आघाडीचं तिकीट दिलं.
मैं उनके बात को आप लोगों के बीच में समक्ष में रखना चाहूंगा।
आणि ज्या सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये प्रस्थापितांचं 40 वर्षापासून प्रस्थ आहे, त्या प्रस्थापितांना हादरा देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलं.
साथियों, सुप्रीम कोर्ट का जो जजमेंट अभी आया है, के तहत जो SC ST में जो जातियां हैं उनको रिजर्वेशन देने का अधिकार जो आज तक पार्लियामेंट और राष्ट्रपति के पास हुआ करता था, वो आज उनसे छीनकर राज्य की सरकारों को देने का काम कर दिया गया।
एक लक्षात घ्या, वंचित BAHUJAN आघाडीच देते ती मग माझ्यासारखी एक वंचित घटकातील महिला असो की वंचित घटकातले कोणतेही पुरुष असो, आम्ही कोणीही पाहत नाही कोणाकडे पैसा किती आहे. पैसा पाहून वंचित BAHUJAN आघाडीमध्ये उमेदवारी दिली जात नाही, तर तो माणूस इतर लोकांसाठी लढतोय किती, त्याच्या भावना कशा आहे, याच्यातून वंचित BAHUJAN आघाडीला उमेदवारी दिली.
साथियों, इससे हमारे सभी SC ST भाइयों का जो नुकसान है वो आप लोगों के बीच में मैं रखता हूं। साथियों, जब जजमेंट दिया जा रहा था तब सुप्रीम माननीय ने सभी राज्य की सरकारों से अपने वकीलों को कहा था।
आणि मी एक ओबीसी म्हणून आजही तुम्हाला सांगते, 4 वर्ष झाले तुमच्यासाठी या मतदारसंघातला काना कोपरा आणि विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक ठिकाणी जाऊन झगडते. आजही मला माहित आहे, ज्या ठिकाणी मी जाऊन आले त्या ठिकाणी दुसऱ्याच वेळेला विचारणा केली जात असते की तुम्ही तिथं का.
हे लक्षात घ्या. आजही आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं असेल तर बाळासाहेब म्हणतात तसे 100 उमेदवार आपल्याला आपल्या मतदारसंघात, आपल्या महाराष्ट्रातून विधानमंडळात पाठवायचे आहे. आणि जेव्हा आपण 100 आमदार त्या विधानमंडळात पाठवू त्यावेळेला तुमचा हा प्रश्न जो आपण आरक्षण वाचवा आणि वाचवायचं यासाठी लढतोय, तो साहेबांनी सांगितलं की रस्त्यावरल्या लढायांनी होणार नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला सभागृहात जावं लागेल. आपल्या बरेच सुशिक्षित युवक आहे, त्यांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न असेल, नोकऱ्यांचा प्रश्न असेल, आज बेरोजगारी वाढली आहे, शेतकऱ्यांना न्याय नाहीये, या सगळ्या प्रश्नाला बाजूला ठेवून आमची सत्ता कशी येईल, आम्ही मंत्री कसं होऊ, हे सध्या सत्ताधारी पाहत आहे. आणि त्याच्याकडं सगळं बारकाईनं पाहिलं असता जनगणना करण्याचं तर सोडूनच द्या, तुमचं आहे ते आरक्षण तुमच्या समाजात भांडण लावून ते संपवायचंय आणि ते संपल्यानंतर तुम्ही आमच्याकडे पहा आणि आम्ही तुमच्याकडे पाहतो. हा कार्यक्रम उभा राहील जर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण टिकवायचं असेल. आता सांगितलं बाळासाहेबांनी, मला वाटतं साहेब मला ते साल आठवत नाही, ज्यावेळेस तुम्ही ओबीसीची बाजू घेऊन आमचं आरक्षण लागू केलं, आम्हाला तर एवढंही कळत नाही ते लागू केव्हा झालं आणि त्या आरक्षणातला मुद्दा काय होता, तो गाभा काय होता.
कहाँ से आया आप? स्पेशली लैपटॉप लेने इतने लंबे से। कौन सा मॉडल लिया अभी आपने? ये पूरा चालू करके चेक करके दिखाया आपको। आपको आने से पहले ऐसा लिस्ट प्रोवाइड
जे राजकारणी गावगाड्यामध्ये वाड्या वस्त्यावर सांगतील तेच घेऊन अर्ध सत्य आम्ही घेऊन पळतो आणि त्या अर्ध्या सत्यातच आम्ही राहतो.
किया था गाइस, कुछ भी यहाँ पे विजिट करेंगे ना आप तो आपको ऐसे लिस्ट प्रोवाइड करा देते हैं।
ताई मला नेहमी सांगतात आपल्याला ओबीसीला कमंडलू दाखवून बाजूला केलंय आणि एससीची भीती आपल्या मनात घातली आहे.
काफी सारे मॉडल के चिपके हुए, हमारा अभी 15 अगस्त का ऑफर भी चल रहा है। आपने पेज को फॉलो किया हुआ है क्या?
खरं जर पाहिलं तर तेच आपले साथीदार आहेत.
दिखाएंगे क्या?
ते जर आपल्या साथीला आले तरच आपलं कोणतंही काम नीटनेटकं होऊ शकतं, पण आपल्याला साथीने सगळ्यांना ठेवायचं नाहीये.
ये देखिए मैम ने पेज को भी फॉलो किया हुआ है, तो उनको हम लोग हमारी तरफ से अल्ट्रा यूनिटी वॉच गिफ्ट कर रहे हैं। कैसा लगा आपको यहाँ पे आके?
ही राजकीय षडयंत्र असताना या राजकीय षडयंत्राला आपल्याला आता तोड द्यायची आहे.
एक्सपीरियंस अच्छा था यहाँ का? Okay, thank you.
सुशिक्षित लोकांनी समोर या.
पहचाने कि कोई लड़की गर्म हो चुकी है।
साहेबांनी जे 13 दिवस झाले, साहेबांचं वय पाहता लक्षात घ्या, आपण 2 दिवस सुद्धा सकाळ आणि संध्याकाळी 10 वाजेपर्यंत एकसारखं कोणतं काम करू शकत नाही.
लड़कों का तो देखो प्रत्यक्ष पता लग ही जाता है, क्योंकि उनका सामान इरेक्ट हो जाता है, वो।
त्यांनी 13 दिवसापासून तुमच्यामध्ये राहून आपल्या सगळ्यांना सहन केलंय, तरी पण आपल्याला वाटतं एक सेल्फी साहेबासोबत काढलीच पाहिजे. एक लक्षात घ्या, 2 घंटे जर एवढ्या जनतेत राहिलं तर माणसाचं डोकं खराब होतं. 13 दिवस झाले साहेब आपल्यासाठी ही लढाई करतात. ही एक मला एक म्हणायचं, ही विचारांची लढाई आणि विचाराची लढाई आपल्याला लढायची आहे. येत्या विधानसभेसाठी आपल्याला साहेबांनी सांगितलं की बहुजनांनी नाही, ओबीसींनी ओबीसीला मतदान द्या. लक्षात घ्या, ओबीसीने ओबीसीला मतदान द्या. साहेब का म्हणत असतील? कारण आतापर्यंत आपल्यामध्ये वंजारी, धनगर, माळी, साळी, कोळी असं म्हणून म्हणून आपलं डिवायडेशन केलं आणि आपलं मतदान पांगून घेतलं. म्हणून साहेब एकच सांगतात की ओबीसीने ओबीसीला मतदान द्या, तेव्हा तुमचे आमदार होतील. खासदारकीचं उदाहरण मला सांगायची गरज नाही, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाला कोण खासदार निवडून आले, किती खासदार आले, कशामुळे आले हे सुद्धा माहीत आहे, कशामुळे उपोषण झाले, कशावर लोक रस्त्यात आले, इतकं मला बोलायचं नाही कारण साहेबांना बोलायला आपल्याला वेळ द्यायचा आहे. परत एकदा तुमचे सगळ्यांचे आभार मानते. संपलं माझं भाषण, थोडक्यात संपवते, बोलायसारखं खूप काही असतं पण साहेब तुम्हाला मार्गदर्शन करेन. एवढे सगळे आले, तुमचे आभार मानते आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आपली ताकद अशीच दाखवा ही विनंती करते आणि थांबते. जय भीम, जय भारत, जय ओबीसी.
धन्यवाद. यानंतर लगेचच प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर आपल्या सर्वांना संबोधित करतील, त्यांना विनंती आहे. आदरणीय रेखाताई ठाकूर.
सर्वप्रथम माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्री या मातृशक्तीला वंदन करते, कारण या मातृतीर्थावर आज आपण आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने जमलेलो आहोत. या सभेला संबोधित करण्यासाठी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, सविताताई मुंढे, धैर्यवर्धन फुंडकर, नागोराव पांचाळ, अविनाश भोसीकर, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या सिंदखेड राजा देऊळगाव राजामधील माझ्या बंधू भगिनींनो, आपण आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं आज या ठिकाणी जमलेलो आहोत. ओबीसींच्या हक्काची लढाई खरं म्हटलं तर 1950 पासून सुरू झालेली ही लढाई संपण्याचं नाव नाही. पहिल्यांदा बाबासाहेबांना राजीनामा द्यावा लागला ओबीसींच्यासाठी. नंतर आपल्याला माहिती आहे की VP सिंगांना मंडल आयोग लागू केलं म्हणून सत्तेवरून जावं लागलं. त्याच्यानंतर इंदिरा सहानी खटल्यामध्ये ओबीसींना आरक्षण मिळालं, त्याच्यानंतर मंडल आयोग लागू झाला. परंतु आपण बघतो की आपल्याला त्यानंतर मिळालेलं जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकांमधलं आरक्षण आहे ते देखील या ठिकाणच्या प्रस्थापितांनी संपवलं. भाजपने असेल, या ठिकाणच्या महाविकास आघाडीने असेल, ओबीसीचा डेटा सुप्रीम कोर्टाला दिला नाही, त्यामुळे आपलं आरक्षण संपलेलं आहे, राजकीय आरक्षण संपलेलं आहे.
कहाँ से आए सर आप? क्या लिया सर आपने?
आणि नोकऱ्यांमधलं आणि शिक्षणांमधलं जे आरक्षण आहे त्याच्यावरती देखील घाला घालण्याचा प्रयत्न आज महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
बॉक्स पैक लैपटॉप ले लिया। कैसे? ओके, कंडीशन पूरा अच्छा है, पूरा चालू करके चेक करके दिखाया आपको।
ओबीसी सर्व ठिकाणी भयभीत आहे. याच्या विरोधामध्ये जिथे आपण आवाज उठवतो आहोत तिथे आपल्या
और यहाँ के बारे में कैसे?
अत्याचाराच्या घटना होत आहेत आणि याच्या विरुद्ध वंचित BAHUJAN आघाडीने हा निश्चय केला की अशा पद्धतीने ओबीसीच्या आरक्षणाबरोबरचा जो खेळखंडोबा या महाराष्ट्रातले, या देशामधले प्रस्थापित पक्ष करत आहेत तो आपण चालू द्यायचा नाही. आणि म्हणून हा जो ओबीसी आज महाराष्ट्रामध्ये विखुरलेला आहे, जो राजकीयदृष्ट्या संघटित नाही, आपण फक्त मतं देत राहिलो आजपर्यंत, परंतु आपले आमदार खासदार, आपले मुख्यमंत्री आपण निवडून आणले नाहीत. आणि त्यामुळे जी एक परिस्थिती आज आपल्यावरती ओढवलेली आहे याच्यामधून बाहेर पडायचं असेल तर ह्या ओबीसीला एक संदेश देऊन त्याला जागृत करून गावागावामधून बाहेर काढण्याचं काम या यात्रेनं केलं. गेल्या 13 दिवसामध्ये गावागावामध्ये वेगवेगळ्या सामाजिक समूहातील, जाती समूहातील ओबीसींनी येऊन बाळासाहेबांचं भरभरून स्वागत केलं आणि आपल्याला असं लक्षात आलं की हा ओबीसी आज एका नव्या चैतन्याने ह्या यात्रेमध्ये सामील झालेला आहे.
हमारा इसके अंदर सारे मॉडल दिए हुए हैं। आप बता दो इसमें से कौन सा चाहिए तो मैं आपको वो हिसाब से चेक करा दूँ, क्योंकि हमारे पास 150 से 200 लैपटॉप है यहाँ पे।
मी अधिक वेळ घेत नाही, फक्त एकच या ठिकाणी सांगते की 19 साली आपण या ठिकाणी सविताताईंना वंचित BAHUJAN आघाडीच्या वतीने उमेदवारी दिली होती.
13,000 वाला क्या? 13,000 वाला भी अवेलेबल है मेरे पास, काफी सारे मॉडल है। कंडीशन ऐसी आती है, सारे सेकेंड हैंड है, 15 दिन की हमारी वारंटी रहेगी।
त्यांनी भरघोस 40,000 मतं या मतदारसंघामध्ये तुम्ही त्यांना दिली, परंतु त्यांना त्यावेळेस यश आलं नाही.
चलेगा तो क्या बजट है? बजट बता दो, कोई हिसाब से दिखा रहा है।
परंतु यश आलं नाही म्हणून सविताताई घरामध्ये बसल्या नाही, तर त्या गेली 5 वर्ष सातत्याने इथल्या मतदारसंघामध्ये आपल्या बंधू भगिनींना मदत करण्यासाठी सातत्याने फिरत आहेत.
6 है ना, तो 6 में है ना हमारे पास अच्छा लैपटॉप आपको मिल जाएगा। आप देख लो, कंडीशन देख लो, एकदम न्यू ब्रांड है, चार्जर, बैग, बिल वगैरह सब आते हैं।
त्यामुळे आज या
गुजराती बच्चों का कहाँ से आया आप? स्पेशली लैपटॉप लेने के लिए। कौन सा मॉडल लिया ये आपका? ये
करते, उद्या 7
पूरा 360 पूरा
तारखेला औरंगाबादमध्ये आपली जी ही ओबीसींची जागृती यात्रा आहे तिचा समारोप आहे आणि त्या ठिकाणी एक राजकीय निर्धार करण्यासाठी, पुढच्या 6 महिन्यातला आपला कार्यक्रम ठरवण्यासाठी आणि या ठिकाणी वंचित बहुजनांची सत्ता विधानसभेमध्ये आणण्यासाठी म्हणून एक निर्धार आपल्याला करायचा आहे.
ठीक है, आप देख सकते हो पूरा टच स्क्रीन लैपटॉप लिया है, ऑल ओवर इंडिया से पहले भी लिए थे। कैसा एक्सपीरियंस रहा आपका? कितना साल किया लेके?
या सभेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने आलं पाहिजे. आपली संख्या आणि शक्ती या महाराष्ट्राला आपण दाखवली पाहिजे, हे आवाहन मी या ठिकाणी करते आणि आपली रजा घेते.
धन्यवाद. आता अधिकचा वेळ न दवडता आपण लगेच श्रद्धेय बाळासाहेबांना विनंती करूयात आपण उपस्थितांना या ठिकाणी संबोधित करायचे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूयात आणि त्यांना विनंती करूया. बाकीचे पाठीमागे या स्टेजवर. इतरांना विनंती, बाकी सर्वजण पाठीमागे या.
ज्या ज्या ओबीसी संघटनांनी आणि ओबीसी नेत्यांनी या आरक्षण बचाव यात्रेचं असताना स्वागत केलं आणि आपण सगळ्यांनी जे स्वागत केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. एकंदरीत ओबीसीचं आरक्षण जे आहे ते विधानसभेच्या अगोदर धोक्यात नाही, पण विधानसभेच्या नंतर धोक्यात आहे. त्याच्याचबरोबर सुप्रीम कोर्टामार्फत SC STचं जे आरक्षण आहे ते सुद्धा धोक्यात आलेलं आहे अशी परिस्थिती आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भारतीय जनता पक्ष या आरक्षणाच्या प्रश्नावरती काहीच बोलत नाही अशी असताना परिस्थिती आहे. सैनिक बाजूला होती तिकडून चला. हो सैनिक, हो सैनिक, जर शांत राहता.
नमस्कार मित्रांनो, मी केतन मोरे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की
तेव्हा ते आरक्षण वाचवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तर एक कमेंट आली होती मला आणि मी एका गाण्यावरती व्हिडिओ बनवलेला, शिवाजी महाराजांवरती व्हिडिओ बनवला होता.
ओबीसीचं आरक्षण आहे
तर त्याच्यामध्ये मला ही कमेंट आली, तर मी तिला रिप्लाय दिला की तुझा बाप घेऊन आला होता राशन मला 5 किलो.
हे मी जसं म्हणालो, इलेक्शनच्या अगोदर नाही पण इलेक्शनच्या नंतर आहे
तर त्याच्यावर तिचं मला म्हणणं असं आहे की जर आमचा बाप नसता ना तर तू आता बुरख्यामध्ये फिरत असती.
आणि ते विधानसभेतून धोका होणार आहे हे आपण लक्षात घ्या.
तुम्ही कमेंटमध्ये जाऊन वाचू शकता.
आणि विधानसभेतून धोका टाळायचा आहे तर ओबीसीना संघटित होणं गरजेचं आहे आणि एकमेकाला मतदान देणं हे गरजेचं आहे.
तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे, जे काही बोलायचं आहे मला बोलायला स्ट्रेट. महामानवाला मध्ये आणणार आणि त्याला आड घेऊन तुम्ही लोक मला सुनावणार, मग हे गलत आहे ना. इतके दिवस तर मी माणसांना शिव्या घालत होती, मुलांना घाणेरडे कमेंट करतात.
कारण विधानसभेमध्ये 288 आमदार आहेत, ठराव मंजूर करायला 145 लागतात.
एक बघायला गेलं ना, बायकांच्या आणि पोरींच्या पण गाडीत ना सर्व्या कमी नाहीये ट्रोल करायला.
ते ओबीसी आणि त्यांचे मित्रपक्ष मिळून 145 नसतील तर उद्याचा असणारा ठराव तिथे थांबू शकणार नाहीत.
सरळ सोपं आहे. मी एक व्हिडिओ बनवला, शिवाजी महाराजांचा व्हिडिओ होता. हा ठीक आहे, मी बनवत नाही जास्त, मी बनवला कारण मी मानते, बरोबर, मी बनवला.
ठराव कुठला येणार?
त्याच्यामध्ये येऊन ही मला बोलते, आज राशन तुला जास्त मिळालं वाटतं.
तो ओबीसीची मागणी आहे की जात न्याय जनगणना झाली पाहिजे,
म्हणजे त्या गाण्यावर व्हिडिओ बनवला म्हणून तिचं म्हणणं आहे की राशन, मला पण कळतं मी बनवत नाही आणि अचानक मध्ये मी व्हिडिओ बनवला, पण माझ्या मनात जागा आहे म्हणून मी बनवला ना.
ही मागणी आहे, तीच मागणी मान्य होईल याच्याबद्दल दुमत नाही.
तुमच्यासारखे कुत्रे येऊन मध्ये फुगतात ना, हे जातीभेद करायचं कारण ना तुमच्यासारखी कुत्रीच आहे, समजलं का?
पण ती मान्य करताना एक गोष्ट होईल, ती म्हणजे
आणि कमेंट मध्ये ना फुकू नको माझ्या, आता पण मी बोलते कमेंट मध्ये फुकायचं नाही माझ्या, समजलं का? आणि आयडी खोल प्रायव्हेट करून ठेवली आहे.
की ओबीसीची जनसंख्या किती
जय भीम, जय भीम.
आणि टक्केवारी किती याची माहिती नाही.
तर ही कमेंट आली होती मला आणि मी एका गाण्यावरती व्हिडिओ बनवलेला, शिवाजी महाराजांवरती व्हिडिओ बनवला.
जात जनगणना झाल्यानंतर संख्या आणि टक्केवारी मिळेल आणि तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात येईल अशी असणारी परिस्थिती किंवा देण्यात आलेली.
तर सर्वज्ञ कॉम्प्युटरला फॉलो करायचं. प्रत्येक वस्तू आपण कामाची असतात. आजच्या जगात आज आपण टीव्ही बघायला जातो मार्केटमध्ये 10 12 रुपये चायना आहे, पण किती भेटते भेटतात. ब्रँडेड टीव्ही जर घ्यायची असेल तर सर्वज्ञ कोपरा रिफर्बिश मध्ये स्टॉक आलाय.
एक ओबीसीचं आरक्षण अगोदरच थांबलेलं आहे,
एलजीचा टीव्हीचा जो आज तुम्हाला 40,000 नवीन भेटतो, 43 इंचचा टीव्ही ही जबरदस्त अशी दोस्तों, यूट्यूब पर इस तरह के कार्टून
राजकीय आरक्षण जे आहे ते अगोदरच थांबलेलं आहे, सुप्रीम कोर्टामार्फत थांबलेलं आहे. सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की टक्केवारी किती आहे ते सांगा, मग आम्ही लागू करायला देतो.
तेरे लिए भाई इतने सारे लोग क्या एक साथ गाँव जा रहे क्या?
उद्या विधानसभेमध्ये सुद्धा टक्केवारी माहीत नसल्यामुळे स्थगिती होईल आणि जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत ती थांबेल अशी असणारी परिस्थिती आहे.
नहीं नहीं भाई, मोबाइल लेना है। भाई दिखाओ जरा कौन सा मोबाइल लिया भाई? कम से कम 30-35 हजार का होगा ना? नहीं ना भाई, 9,999 वाले। 9,999 5G phone. क्या बात कर रहे हो भाई?
एक पति की बर्दाश्त शक्ति उस वक्त खत्म हो।
उद्याचा हा ठराव त्या विधानसभेमध्ये हाणून पाडायचा असेल तर त्या ठिकाणी ओबीसीचे असणारे
बाळा, इंग्लिश मिडियमला आहे, काही वाक्य मला इंग्लिश मधनं सांग.
किमान 100 आमदार निवडून गेले पाहिजेत हे लक्षात घ्या. ओबीसीने 100 आमदार तिथे निवडून आणून दिले पाहिजे.
अरे उजैर भाई क्या लाया अमेज़न सस्ता?
आज किती आहे माहिती आहे का?
सोलर लैंप आ गया है भाई। पहले बता दूं आपको, बहुत बड़ी वेबसाइट का फोन बोल रहा हूँ।
ओबीसीचे आमदार किती आहेत माहिती आहेत कोणाला?
ये देख सकते हो, सेम प्रोडक्ट है अपने पास, ये यहाँ पे है, ये देखो यहाँ पे अमेज़न पे 479 रुपीज में अमेज़न सेल कर रहा है आफ्टर डिस्काउंट के बाद।
नाही, काही घेणं देणं नाही आपल्याला. आरक्षण मिळतंय मिळतंय.
सेम चीज अपने पास आ गई है।
11 ओबीसीचे आमदार फक्त आहेत.
अभी पहले मैं इसके फीचर्स बताता हूँ, बाद में आपको इसका रेट बताऊंगा। ये देखो, अभी ये बंद है ना, अभी मैं इसको अंधेरे में डालूंगा ना, ऑटोमेटिक ऑन हो गई।
चिंता नव्हती, काही काळजी करण्याची गरज नव्हती, कारण का जो कोणी निवडून जात होता
ये देखो ऑटोमेटिक ऑन हो गई। अभी ये उजाले में आएगी ना, देखो लाइट में आएगी, ऑटोमेटिक ऑफ हो जाएगी।
तो हेच आश्वासन देत होता की व्यवस्था जशी आहे तशी मी चालवेन.
अपने
तो व्यवस्था जशी आहे तशी चालवेन असं म्हणत होता, त्याच्यामुळे आमदार आहेत की नाही ह्याचा फरक पडत नव्हता.
स्मार्ट का रेट है मात्र 140 रुपया, शॉप पे आके लेने वाले। और जो वेबसाइट पे ऑर्डर करेगा उसके लिए 150 रुपया।
परंतु आता काय सांगितलं जाते
उसके बाद इसमें डबल वाली लोगे ना भाई, डबल वाली आपको मिलेगी शॉप का रेट 200 रुपया और वेबसाइट पे 220 रुपया।
की आम्ही आरक्षण बंद करतो. म्हणजे काय होणार की व्यवस्था बदलल्या जाणार. आता ही व्यवस्था बदलण्यापासून थांबायचं असेल आणि थांबवायचं आहे तर आपल्याला आमदार निवडून दिलेच पाहिजे हे लक्षात घ्या.
और भाई एक खासियत इसमें है कि मोशन सेंसर है, एक बार चालू हो जाएगी, इसको जरूरत नहीं रहेगी ना, तो आप उसके बाजू में जाएंगे ऑटोमेटिक ऑन हो जाएगी, फिर हट जाओगे फटाफट।
जरांगे पाटील यांची असणारी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण
अरे उजैर भाई क्या लाया
मिळालं पाहिजे आणि ओबीसी असं म्हणतोय की आम्ही आमच्यामधून आरक्षण दिल्या जाणार नाही.
लैंप आ गया भाई। पहले बता दूं आपको, बहुत बड़ी ऍड्रेस कुठलाही असला, भारतातल्या कुठल्याही कोपऱ्यातला ऍड्रेस जरी असेल तरी आपण फायनान्स
आता ही जी ओबीसीची मागणी आणि ओबीसीची भूमिका अंमलात आणायची
ये कितने का लिया लैपटॉप
असेल, वास्तव्यामध्ये आणायची असेल तर ओबीसीचे असणारे
टोटल कितने का पड़ा? कितना सारा सामान ले लिया इन्होंने? लिया है डेल ब्रांडेड डेल का।
आमदार जे आहेत हे त्या सभागृहामध्ये असलेच पाहिजे, तरच तो ठराव हाणून पाडता येतो, नाही तर अन्यथा पाडता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
डेल का ना भैया? कितनी गारंटी दी है टोटल? 1 साल। एक साल की गारंटी। लैपटॉप लैपटॉप ये
तेव्हा ओबीसीने आपलं मत कोणाला,
42,000, 40 का लग जाएगा आपको लास्ट।
ओबीसीने आपलं मत कोणाला,
आप बात करिए।
ओबीसीने आपलं मत कोणाला, ओबीसीने आपलं मत कोणाला, ओबीसीने आपलं मत कोणाला?
हेलो, आप आपका एक लैपटॉप कह रहे क्वालिटी टाइम तो नहीं हो।
तेव्हा आज इथे आपण म्हणालात,
आप ये वाला देख ये वाला पसंद आ रहा है? ये तो 40,000 की से कम हो पाएगा।
उद्यापासून गावात आपण असताना म्हटलं पाहिजे.
नहीं, इसमें कोई गुंजाइश ही नहीं है।
2 महिन्यानंतर निवडणुका येतील, त्यावेळेस हेच मत आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि मतदान केलं.
आप ये वाला ले लीजिए, डेल का बढ़िया लैपटॉप, इसमें जो आपको काम करना है इसमें भी हो जाएगा। हो गया मैडम, एक सेकंड। हाँ जी मैडम।
यावेळेस एका मताची 2-2 हजार रुपये किंमत होईल.
हाँ, आप लैपटॉप देख रहे हो? कहाँ से आए?
माझं म्हणणं घ्या,
गोरखपुर से आए हो। मैं आपकी बात सुन रहा था, क्या पसंद आ रहा है?
क्यों नहीं है?
बजट बढ़ा क्या दिक्कत नहीं, कितना बताया?
या मियाबाईंचं फार चांगलं असतं.
कितना बजट है आपका?
इधर से भी आए तो भी लिया, उधर से आए तो भी लिया, दिल की बात करना तिथे
नहीं, आप थोड़ा और ठीक है, फॉलो कर रखा है तो लगा।
बस. तेव्हा काही गोष्टी आपण मुसलमानांच्या शिकल्या पाहिजेत. देणार असाल 2000 रुपये तर द्या, आम्ही घ्यायला बसलेलोच आहोत. मागायला जायचे नाही. घरी आले 2000 देतो, त्याला म्हणायचं 3000 दे. जेवढे देतील तेवढे घ्यायचे. मी तुम्हाला म्हटलं दारू पिऊ नका तरी तुम्ही काय सोडणार नाही, पित राहणारच. त्याच्यामुळे पित राहा, पण मतदानाच्या दिवशी दारू पिऊन झोपायचं नाही. म्हणजे दारूवरती तुम्ही चढलं पाहिजे, दारू तुमच्यावरती चढता कामा नये. मटण देतील खात बसा, मुर्गी देतील खात बसा, पण आपलं मत, आपलं मत, आपलं मत. आणि उद्या मंडल दिवस आहे, औरंगाबादला जाहीर सभा आहे या यात्रेची. आपण सगळेजण त्या ठिकाणी उपस्थित राहा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, नमस्कार.